शेतात काय लागवड चालू आहे?
आता कांदा, लाल कांदा लागवड चालू आहे.
हे रोप कुठून आणलं होतं का स्वतःच तयार केलं?
बी आणलेलं होतं दुसऱ्याकडून, बी टाकलेलं होतं.
घरीच रोप तयार केलं?
घरीच रोप तयार केलं.
अच्छा. किती आहे क्षेत्र?
हे 1 एकर आहे आणि ते तिकडचं 2.5 एकर आहे.
2.5 एकर पूर्ण कांदा लागवड.
पूर्ण कांदा लागवड.
अच्छा. आणि किती बायांच्या मजुरांच्या सहाय्याने लावला जात आहे?
ते रोजचे 12 मजूर चालतात.
रोजचे 12
हा, 5-6 दिवस लागवड सुरू आहे.
लागवड सुरू. अच्छा. तर का कांदा ज्यावेळेस काढणीला येतो त्यावेळेस भाव कमी जास्त असतो. कांदा जो उत्पादक शेतकरी त्याला परवडतं का? लागलेला जो खर्च असतो तो
हा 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 कांद्याला जे लागलेला खर्च असतं ते काढून वरती काही ना काही मिळतं.
मिळत राहतो लाल कांद्याला.
हो, लाल कांद्याला.
अच्छा. आता कांदा कधी काढणी होईल याला?
हा कांदा नोव्हेंबर एंडमध्ये काढणी होईल.
काय?
2.75 ते 3 महिन्यात.
आणि विक्रीला कुठं जाता मग?
विक्रीला इंदोर जाता हा कांदा.
इंदोर जाता.
हो.
मग ते वाहतूक खर्च वाढत असेल?
हा, सर्व वाढतं, पण भाव जर मिळाला तर पैसे राहून जातात.
राहून जातात.
हो.
आणि जर नसला तर मग भाव जर
नसला तरी हातला हात भेटतो.
म्हणजे जे लागलेला खर्च
जे लागलेला खर्च काढूनच मिळतो.
मिळून आहे.
हो.
हां.